नाही घाबरायचं नाही काही लागला नाही भाऊ काही लागलं नाही शांत बस.
एवढे लोक असल्यावर
एकशे आठ ला लाव भिवापूरवरून हे आमदार संजय मेश्राम बोलतोय. हो, मला माहिती आहे शिवरकरजी, चिंता करू नका.
एक गड्डा आहे ना इथं, एका गाडीवाल्याने थांबवलं, स्कूटीवाल्याने. हे काकाजी मागून ठोकले त्याला, ते पडले आणि इकडे गंडात आले. थोडस माझ्या गाडीनं वाचली इथून.
कोणती गाडी होती तुझी?
ट्रक.
मी आहे त्यांच्यासोबत, त्यांचा फोन आहे, जास्त नाही लागलेला आहे. मी अँब्युलन्स बोलावलाय, भिवापूरच्या हॉस्पिटलला पोहोचवतो. ठीक आहे, आली. हा, चला या या आरामात आली बाबाजी काय नाही, एक माणूस वरती जा. एक- या आरामात आरामात काही चिंता करू नका. हा, खांद्याला हात, खांदा खांदा दे त्याला, खांदा दे रे, खांदा दे रे. चलो चलो. वानखेडेजी, आज हा तिसरा ऍक्सिडेंट मला झालेला आहे. उद्या मी गडकरी साहेबांसोबत तिथं आहे त्या इंडस्ट्रीयल याच्यामध्ये, आणि तुम्ही जर गड्डे नाही बुजवले ना तर मी तुम्हाला तीनदा मी सांगून चुकलेलो आहो याआधी. मला काही सांगू नका. उद्या तुम्ही ते गड्डे बुजवायला पाहिजे हे लिहून घ्या, नाही तर मी गडकरी साहेबांना घेऊन येईन इथं. ठीक आहे, उद्या नाही केलं आणि त्याने त्याला घेऊन येईल.
आधी लिहिलं ओ महाराज हो नंतर लिही द्या, पहिले दवाखान्यात जाऊ द्या ना.
चला हो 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 सो भाऊ साहेब हो साहेब पण आमदार संजय मेश्राम बोलतोय. अरे ट्रॅव्हलिंग म्हणजे म्हणजे काय, तुम्हाला नंबर नाही आहे का माझा? नंबर दिसले बरोबर उचलत का नाही तुम्ही त्याला उद्या उद्या त्याला पकडून आण रे, पकडून आण बरं पहिले आण त्याला, माझ्यासोबत इथून तिथपर्यंत घेऊन जायचं.